नमस्कार, Mahendra Ghadshi या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय ज्या आपण अ, याच्या अगोदरही आपल्यापर्यंत व्हिडिओ मी पोहोचवलेले आहेत नंबर प्लेटचे. आज मी तुमच्यासाठी नंबर प्लेट म्हणजे अशी आहे ज्या नंबर प्लेटमध्ये आपण एखादा कुरिअर म्हणा किंवा एखादी अ, झाडाचं फुलगुच्छ असं ठेवू शकता. बॉक्स टाईपमध्ये मी नंबर प्लेट आणले, तुम्हाला दाखवतो. प्लाउडमध्येच आहे, वुडनमध्ये, ॲक्रेलिक नेम प्लेटमध्ये हे अशा पद्धतीने नंबर प्लेट आहे. तर अ, या या ठिकाणी हे, अ, त्याचं नंब- नाव आहे नाव आहे आणि या ठिकाणी नंबर आहे, घराचा नंबर. ही नंबर प्लेट आपले आमचे संजय नाडकर साहेब आहेत त्यांची आहे. तर त्यांनी गावच्या ठिकाणी ही नंबर प्लेट मागवलेली आहे म्हणून या ठिकाणी असं बॉक्स आहे, बघू बघू शकता तुम्ही, हे बॉक्स आहे. तर अ, या ठिकाणी फुलगुच्छ एखादा ठेवू शकता किंवा आपण नंबर प्लेट भिंतीच्या बाहेर लावली, भिंतीच्या बाहेरच्या साईडच्या भिंतीला, तर या ठिकाणी येणारा एखादा पोस्टमॅन म्हणा, एखादा कुरिअर म्हणा, इथं ठेवून जाऊ शकतो. अशा पद्धतीने हा त्यांना मी बॉक्स बनवून दिलेला आहे. इथे गणपती बाप्पांचं टेक्स्चर आहे. तर अशा पद्धतीने एक नंबर बॉक्स नंबर प्लेट म्हणून हिला बोललं जातं. फ्रंट साईड अशा पद्धतीने नंबर प्लेट आहे, तुम्ही बघू शकता. हे घर क्रमांक आलं, इथं बॉक्स आलं आणि हे वरती नाव आलं. सुंदर अशा नंबर प्लेट आहे. आपल्याला आवडली तर नक्की मला.